जनसुरक्षा विधेयकावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपली. जनसुरक्षा विधेयकाची गरज काय असा विरोधकांनी सवाल उपस्थित केला, तर अर्बन नक्षल बिल बदललं गेलं असा वडेट्टीवार यांनी आरोप केला. केंद्राच्या सूचनांप्रमाणेच जनसुरक्षा कायदा असं devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे.
मागची गरजच नव्हती. काय गरज होती या बिलाची? तुमच्याकडे अनेक कायदे आहेत त्यासाठी आणि त्यामध्ये त्या सगळ्या प्रोव्हिजन आहेत कारवाई करायला, परंतु हे बिल आणून सरकारच्या विरुद्ध, सरकारच्या धोरणाच्या विरुद्ध कोणतंही संघटन भविष्यात उभं राहणार नाही, उभं राहू नये. आपले सरकारचे अपयश लपवण्यासाठी कोणी त्याविरुद्ध लढून अपयशाच्या विरुद्ध लढू नये, ही यामागची भूमिका आहे. जनतेचा आवाज दाबायचा, सरकार काही त्याच्यामध्ये काही सुधारणा केल्याही असतील, पण या बिलाची गरज नव्हती. हा बिल आणून एकीकडे लोकशाहीचा आणि संविधानाचा गळा घोटण्याचं काम या माध्यमातून हे सरकार करत आहे.
काल विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये जेव्हा हे विधेयक पारित होत होतं त्यावेळेस त्यांनी कुठलाही विरोध दर्शवलेला नाही. काही शंका मांडल्या होत्या, त्या शंकांचं निराकरण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तिथल्या तिथे केलं होतं. पण बाहेरून जर का वेगळी भूमिका मांडत असतील किंवा मला वाटतं हा एक कदाचित असा प्रयत्न होऊ शकतो की ह्या विधेयकाच्या बाबतीमध्ये गैरसमज पसरवायचा, शंका निर्माण करायच्या आणि वातावरण खराब करायचा प्रयत्न करायचा.
फक्त भारत असा देश आहे की तिथे ईडीचा कायदा हा राजकीय विरोधकाच्या विरुद्ध याचा वापर होतो. आकसाने त्या कायद्याचा वापर भारतामध्ये ईडीचा केला जातो. तशाच प्रकारची भीती या जनसुरक्षा कायद्याच्या बाबतीत आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना भीती वाटते, शेतकऱ्यांना भीती वाटते, कामगारांना भीती वाटते, राजकीय पक्षाचे विरोधक आहे सरकारचे त्यांना भीती वाटते की याचा सुद्धा ईडीचा कायद्याचा जसा गैरवापर केला गेला तसा याचा सुद्धा गैरवापर करून राजकीय पक्ष किंवा डाव्या विचाराचे पक्ष जे आहेत त्यांच्यावर कारवाई होऊ शकेल.
मला अतिशय आनंद आहे की जनसुरक्षा विधेयक काल विधानसभेने मंजूर केलं. सव्वीस लोकांची जॉईंट सिलेक्ट कमिटी, ज्यात विरोधी पक्षाचे सगळे प्रमुख नेते होते, या कमिटीकडे हे गेलं. कमिटीने लागोपाठ बैठका घेतल्या, त्यामध्ये जे काही सजेशन्स आले ते आम्ही इन्कॉर्पोरेट केले. नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संबंधित ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत त्या ऑर्गनायझेशन्सला बॅन करण्याकरता हे बिल तयार करण्यात आलेलं आहे आणि केंद्र सरकारने नक्षलग्रस्त सर्व राज्यांना अशा प्रकारचं विधेयक मंजूर करायला सांगितलंय.